नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचारी तसेच शिक्षक यांना मिळणार लाखोंचा फायदा अशा प्रकारची एक सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला अशा प्रकारे लाईक करा. व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, कशा प्रकारे बातमी आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी तसेच शिक्षक यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी बघा, स्टेट बँकेने कर्मचारी वर्गासाठी S G S P account state government salary package सेवा सुरू केली आहे. याद्वारे कर्मचाऱ्यांना अनेक सवलती लागू करण्यात आल्या आहेत. या सवलतींचा लाभ शिक्षकांना मिळण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत एस जी एस पी सेवा सुरू करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रंचित पोरेड्डीवार यांच्याकडे मंगळवारी निवेदनाद्वारे करण्यात आली. संघटनेच्या शिष्टमंडळाने प्रंचित पोरेड्डीवार यांची भेट घेऊन प्राथमिक शिक्षक संवर्गाच्या वेतन पॅकेज विषयावर सविस्तर चर्चा केली. बहुतांश मागण्यावर सकारात्मक चर्चा झाली. याप्रसंगी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश आयलवार, व्यवस्थापक अलम पटलावार उपस्थित होते. शिक्षकांनी चर्चेदरम्यान उपस्थित केलेल्या सतरा मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा करून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेअंतर्गत खाते असलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना एस जी एस पी सेवेचा लाभ दिला जाईल असे आश्वासन प्रंचित पोरेड्डीवार यांनी दिले. तर या सेवेमध्ये कशाप्रकारे लाभ मिळणार आहे बघा. कर्मचाऱ्यांना एस एम एस चार्जेसमध्ये शंभर टक्के सूट देण्यात यावी. शिक्षकांचे ए टी एम चार्जेस शंभर टक्के माफ करावे. ओडीवर एक टक्का व्याजदर कमी करावा. धनादेश घेताना शंभर टक्के सूट द्यावी. N E F T, R T G S, D डीवरील शुल्कात सूट द्यावी. सेव्हिंग खातेदाराचे दोन महिन्याचे वेतन न झाल्यास त्यास एक लाख वीस हजार रुपये ओडी शाखेत मंजूर करावे. तसेच ओव्हरड्राफ्ट मंजूर करून द्यावे. इतरांना देण्यात येणाऱ्या व्याजदरात अर्धा टक्के सूट देण्यात यावी. लॉकर सुविधेवर पंधरा टक्के सवलत लागू करावी. खात्यावरील जमा रकमेवर एफ डीनुसार व्याज द्यावे. एकूण पगाराच्या बारा पट एवढे वैयक्तिक कर्ज मंजूर करावे. शून्य शिलकीवर खाते सुरू ठेवावे. कार लोन, होम लोन, शैक्षणिक कर्जात इतरांपेक्षा शिक्षकांना अर्धा टक्के सूट द्यावी. मोबाईल बँकिंग चार्जेस निशुल्क करावे. खातेधारकांना पंधरा लाखापर्यंत अपघात विमा द्यावा. खातेदारांचे खाते भीम ॲपसोबत कनेक्ट करावे आदी प्रमुख मागण्यांचा निवेदनात समावेश होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसोबतच शिक्षकांनासुद्धा या स्कीमचा नक्कीच बेनिफिट मिळेल. तर अशा प्रकारे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.